नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर बीडकर साडीवालावर. एकदम सुंदर आणि छान आपण साडी घेऊन आलो आहोत मित्रांनो, चंद्रकोर, जे सध्या ट्रेंडमध्ये आहे, फुल ट्रेंडिंगचा साडी आहे मित्रांनो. सगळ्या आपल्याकडं धूम चालू आहे या साडीची. त्या हिशोबाने कपडा एकदम सॉफ्ट येणार आहे मित्रांनो साडीचा आणि कलर युनिक आहेत. आपण लास्टला साडी पण उघडून बघणार आहोत, तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच आपल्याला साडी कशी आहे, रेट काय, सगळं समजून येईल मित्रांनो. तर साडी अशी आपण थोडीशी उघडून बघू आणि लास्टला पूर्ण साडी उघडणार आहेत मित्रांनो आपण ही. आणि साडी मागवताना आपल्याला हा रेड कलर आहे, रेडवर असे चंद्रकोरचं डिझाईन आहे मित्रांनो. तर त्यानंतर असे छान छान कलर आहे त्याच्यामध्ये, भरपूर कलर मॅचिंग आहे मित्रांनो, रेड, मोरपंखी. आणि मागवण्याची पद्धत सांगतो मित्रांनो, जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा आणि डिस्क्रिप्शन किंवा स्क्रीनवर नंबर चालू आहे त्या नंबरवर फोटो पाठवायचा मित्रांनो. आणि साडी ऑनलाईनची नाही आहे मित्रांनो, आपल्या दुकानचा माल आहे. जशी साडी आपण दुकानामध्ये अनुभव फिलिंग हात लावून घेतो ना, तशीच साडी मित्रांनो या चॅनलवरून आपल्याला मिळ भेटणार आहे. नक्की परचेस करा मित्रांनो साडी. आणि हा बघा किती छान कलर आहे याच्यामध्ये, चिंतामणी म्हणून, आणि काठ पण छान आहे त्याचे. या कलरला तर खूप सुंदर कॉम्बिनेशन आलेलं आहे मित्रांनो या काठ आणि साडीचं. वांगी, जांभळा, भरपूर छान छान कलर मॅचिंग आहे मित्रांनो. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे अशाच प्रकारचे जे ट्रेंडिंग आहेत, जुने नाही मित्रांनो, जे ट्रेंडिंग आहेत तेच साडी पॅटर्न आपण या चॅनलवरून घेऊन येत असतो हमेशा. मग हे काटाचा कलर, त्यानंतर चंद्रकोर असा सिल्वर आणि कॉपर दोन्ही कलरमध्ये चंद्रकोर आलेले मित्रांनो. आणि लास्टला आपण एक पीस खोलून पण बघू मित्रांनो, म्हणजे आपल्याला कशी साडी आतमध्ये ते लक्षात येईल. सुंदरपैकी हिरवा कलर आहे मित्रांनो, हिरव्याला पण रेडचं कॉम्बिनेशन आहे. छान छान कलर येत आहेत मित्रांनो. फटाफट स्क्रीन पण शॉट काढून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मग चंद्रकोर एकदम सुंदर वाटते मित्रांनो, सिल्वर आणि कॉपर कलरमध्ये. आणि लास्टला सगळ्यांचा फेवरेट आहे मित्रांनो, एकदम येलो ग्रीन, येल्लोवर ग्रीनचा काट असल्यामुळे खूप सुंदर साडी वाटते ही. चला आपण ही साडी उघडून बघू मित्रांनो, म्हणजे आपल्याला बघा मध्ये सर्व पूर्णीकडे असं ऑल ओव्हर बुट्टा आहे मित्रांनो. असे थोडीशी नाही किंवा काही साड्यांना असं हाफमध्ये काम येतं आहे नंतर नाही येत, तसं नाही, पूर्ण साडीला काम चंद्रकोरचं काम येईल. आणि पदराचं काम पण एकदम छान आहे मित्रांनो. चला आपण पदर बघू. तर पदराला असं कॉपर पदर आहे, त्यानंतर असं मोराचं काम आहे त्याच्यावर.
आणि असं ग्रीनवर एकदम पूर्णची पूर्ण साडी मित्रांनो आपल्या चॅनलवर भरोशाने खरेदी करा आणि खरेदी केल्यानंतरच आपल्याला या चॅनलबद्दल विश्वास पटेल किंवा आपल्या चॅनलची चांगली भावना निर्माण होईल मित्रांनो. आणि भरोशाने मागू शकतात मित्रांनो, काही अडचण नाही येणार आपल्याला. पूर्ण साडीचं सहा तीस कट राहील. त्यानंतर साडीला असं नेसत्या पदराच्या नंतर असं अर्धा मीटर.